लहान मुलं काय किंवा मोठी माणसं काय, अदल्या मधल्या वेळेत काही ना काहीतरी चटपटीत असं खायला हवंच असतं. तर अशा वेळेस अगदी झटपट तयार होणारं आणि कमी घटक वापरून अगदी कोणीही सहज बनवेल इतकी सोपी अशी स्नॅक्स रेसिपी आपण पाहणार आहोत. Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर पाहूया ही झटपट तयार होणारी स्नॅक्स रेसिपी कशी बनवायची आहे. आपण अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला subscribe केले नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहत आहात हे कमेंट करून कळवा, म्हणजे समजेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या भागापर्यंत पोहोचलेले आहेत. चला तर पाहूया ही स्नॅक्स रेसिपी कशी बनवायची आहे. यासाठी आपल्याला दोन बटाटे लागणार आहेत. या बटाट्यांची वरची साल काढून घ्यायची आहे आणि खिसणीच्या साहाय्याने याचा असा खीस करून घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता आपला असा खीस तयार झाला. असा अशा प्रकारे असा लांबसर असा खीस पडला पाहिजे. आता हा खीस जो आहे हा स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा धुवून काढायचा आहे. आता धुवून का घ्यायचा आहे, कारण याच्यावरती जे स्टार्च असतात हे पूर्ण निघून गेले पाहिजेत, म्हणजे आपले जे स्नॅक्स आहेत एकदम हलके फुलके आणि एकदम क्रिस्पी असे तयार होतात. यासाठी हा खीस आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी टेस्टनुसार मीठ घालायचं आहे. हे मीठ सर्व खिसाला या पूर्णपणे लावून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर हा जो खीस आहे हा झाकण लावून एक दहा मिनिटं असाच ठेवून द्यायचा आहे. दहा मिनिटं आपली झालेली आहेत. दहा मिनिटानंतर आपण हे झाकण काढायचं आहे आणि या खिसाला पाहू शकता भरपूर असं पाणी सुटलेलं असतं. मीठ लावून ठेवल्यामुळे भरपूर पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपण आता काढून घ्यायचं आहे. हात आपले स्वच्छ असावेत आणि हातानेच असा हा खीस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे पाणी यातील जे आहे हे निघून जातं. अशा प्रकारे हा खीस आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. भरपूर असं हे पाणी याला सुटलेलं आहे, पाहू शकता. आणि हे पाणी पण आपण काढून घेतलं ना म्हणजे एकदम खुसखुशीत असे आपले आता स्नॅक्स बनणार आहेत. आता यामध्ये चार चमचे आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि हे याला सर्व असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ आपण सुरुवातीला घातलं होतं, परंतु आपण जे पाणी पिळून काढलं त्यामधून हे मीठ निघून गेलेलं असतं, त्यामुळे अगदी चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण तयार होतं. आता याचे आपण असे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. लगेच त्याचे बॉल्स वळले जातात. आता हे बॉल्स वळून घेतल्यानंतर आपण गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे आणि यामध्ये हे बॉल्स बुडले जातील, तळताना पूर्णपणे बुडले जातील इतपत तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि गॅस फुल ठेवायचा आहे. तेल चांगलं कडकडीत झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि नंतर हे बॉल्स ठे यामध्ये सोडायचे आहेत. आता हे बॉल्स सोडल्यानंतर गॅस मंद आचेवर परत ठेवायचा आहे आणि एकदम मंद आचेवरती हे बॉल्स जे आहेत हे छान तळून घ्यायचे आहेत. अजिबात तेलकट पण होत नाहीत आणि क्रिस्पी पण होतात. खूप छान टेस्टी लागतात, अगदी सर्वांनाच आवडतील. तर अशा प्रकारे सोनेरी रंगावरती हे चांगले तळून घ्यायचे आहेत. आता हे छान असे क्रिस्पी तळल्यानंतर एखाद्या टिश्यू पेपरवरती हे काढून घ्यायचे आहेत. अगदी आदल्यामधल्या वेळेत किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळेत सुद्धा हे स्नॅक्स खूप छान टेस्टी लागतात. टोमॅटो सॉस बरोबर वगैरे आता हे सर्व करायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.